नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 साऱ्या मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आज आता मी वौसायला जाणार आहे. वौसून आल्यानंतर जो काही व्हिडिओ आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर करते. ववसताना जसं जमेल तसं व्हिडिओ घेणार आहे मी. आणि घरात आता देवांना वौसून झालेला आहे, तुळशीला सुद्धा वौसून झालेला आहे. तर म्हटलं आता चला बाहेर जाऊया आणि मंदिरात देवीच्या आणि वौसून येणार आहे. ते झाल्यानंतर आता पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आणि आता लगेचच संध्याकाळी, आता संध्याकाळच्याच वेळेला मी लगेच बायकांना हळदी कुंकाला बोलवणार आहे. तर
पाहता व्हिडिओ मी कंटिन्यू करत आहे. आधी घरात वौसून मग बाहेर जायचं ठरलेलं आहे. तर नेहमीच म्हणजे दरवर्षी आधी घरात ववसलं जातं देवांना, तुळशी मातेला, आणि नंतरच आपण बाहेर देवाला मंदिरात शेजारच्या जातो. तर पाहता या ठिकाणी मी माझे स्वतःचे 5 खण आणलेले आहेत. याला बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीत, वेगवेगळ्या भागात, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ह्याचे नावंसुद्धा असं सुगडसुद्धा म्हणतात, पण आमच्याकडं खण म्हणतात. तर मी माझे 5 खण आणि तुळशीचे 5 खण असे 10 खण मी आणलेले आहेत. तर माझ्या 5 खणांची पूजा मी इथं घरातच करणार आहे. आणि बाकीचे यामध्ये वौसा घालून, वौसासुद्धा मी रात्रीच रेडी करून ठेवलेला होता. खूप ताजा ताजा असा वौसा आहे. वौसामध्ये जे काही सगळं असतं, बोरं म्हणा, अजून वाटाण्याच्या शेंगा, आपल्या भुईमुगाच्या शेंगा आणि जो काही वौसा आपल्या गाठी म्हणतात बरेच जण, हरभऱ्याच्या आणि गव्हाच्या लोंब्या आणि परत अजून ज्वारीच्यासुद्धा कणीस आणि अशा बऱ्याच प्रकारे वौसा बनला जातो. आणि पाहता हे वौसासाठी मी आता सगळं यामध्ये भरलेलं आहे खणामध्ये आणि देवाचीसुद्धा पूजा करून घेतलेली आहे. आणि हे वरती छोटं छोटं ते ओपन ठेवायचं नसतं म्हणून त्याच्यावरती तीळ घालून, तिळगुळ घालून दोन्ही ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि पाहू शकता अशा प्रकारे मी पूजा करते. प्रत्येक भागात वेगवेगळी पद्धतीने पूजा केली तर जातेच जाते. आणि माझ्याकडे अशी पूजा असते. आणि खाली देवालासुद्धा वौसायचं आहे माझ्या देव्हाऱ्यामध्ये. तर घरामध्ये देवांना वौसून माझ्याकडं छान अशी विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. त्यांना त्याची पूजा करूनसुद्धा मी देवीला आणि बाकीच्या देवांनासुद्धा वौसून घेतलेलं आहे. तर आता या ठिकाणी जवळजवळ सगळं झालेलं आहे. तर आपण जाऊया आता वरती, तुळशीच्या पूजा करूया, तुळशीची आणि वौसूसुद्धा. तर आता या ठिकाणी वरती आलो आम्ही, टेरेसवरती तुळस आहे आणि दारातसुद्धा एक तुळस आहे. माझ्या 2 तुळशी अशा आहेत. तर आता पहा इकडं तुळस, आता तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओसुद्धा पाहिलेला असेल. खूप सुंदर अशी तुळस होती, पण तुळशीचे लग्न झाल्यानंतरनं तुळस खराब होते. तर आता ही थोडीशी आता खराब होत आलेली आहे, नंतरनं दुसरी नक्कीच लावेल मी. तर आता तुळशीची पूजा करून घेतलेली आहे. तुळशीलासुद्धा वौसत आहे. जे कुठले जे खण आहे तुळशीचे ते तुळशीमध्ये ठेवलेले आहे आणि तुळशीलासुद्धा मी वौसून घेतलेलं आहे असं. आणि या ठिकाणी माझं तुळशीला वौसून झालेलं आहे, पूजा झालेली आहे. आता बाहेर देवीचं मंदिर आहे, तर आता बाहेर आपण बाहेरचा व्हिडिओ मी कंटिन्यू करत आहे. तर चला आम्ही आलो दुर्गा मातेच्या मंदिरात. पहा, हे आमच्या घराजवळच दुर्गा मातेचं मंदिर आहे आणि आता मंदिरात बरेच जण वौसून गेलेले आहेत आणि आता आम्ही आलेलो आहोत. तर चला वौसून घेऊया आपण. आता आम्ही बऱ्याच ठिकाणी इथं खूप सारा गोंधळ होता, गाड्यांचा आवाज वगैरे होता, त्यामुळे व्हॉइसओव्हर केलेला आहे. तर माझ्या काही मैत्रिणी आणि मी संगच वौसायला आलेलो आहे. तर या ठिकाणी आता आम्ही वौसायला सगळेजण मंदिरात आलो होतो. तर एकाच ठिकाणी सगळे आम्ही भेटलो आणि सगळ्या मैत्रिणी पण भेटल्या. आता इकडं आम्ही एकमेकींना वौसत आहोत आणि पाहू शकताय की ह्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही यांना हळदी कुंकाला वगैरे बोलवले आहे, त्यावेळेस सगळ्यांसंग भेटूच आपण. आणि तर चला असं एकमेकींना आम्ही वौसत आहोत. आणि या ठिकाणी आमच्याकडं म्हटलं जातं रामाचं वौसा, सीतेचं वौसन, जलम जलम वौसा. तुमच्याकडं काय म्हटलं जातं नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा. आणि ना वौसायचं आमचं झालेलं आहे. आता वौसून झाल्यानंतर आपण डायरेक्ट जाऊया घरी, भेटूया घरी गेल्यानंतर ना.
मकर संक्रांत असते त्या दिवशी मी हळदी कुंकू करते. आणि चला आतमध्ये आता ठेवलेलं आहे मी दूध करायला, तर ते दूधसुद्धा मी तुम्हाला दाखवते. चला तुम्ही पण या. आणि हळदी कुंकासाठी सुद्धा आपल्या यूट्यूब फॅमिलींना आमंत्रण आहे, ज्या कोणी महिला आहे त्यांच्यासाठी खास करून, तर या तुम्ही पण हळदी कुंकाला. तर आता बघूया हळदी. दुपारी ओसून वगैरे आले मी आणि आता इथं दुधाचा कार्यक्रम आहे, हळदी कुंकू आहे, त्यासाठी म्हणलं चला आता सगळ्या महिलांना आपण दूध करूया. दरवर्षी करतो तसंच आता म्हणलं यावर्षी दूध करूया. आता दूध मसाला करायला जेवढा मला वेळ नव्हता म्हणून मी काय केला, रेडीमेड आणला आणि यामध्ये टाकत आहे. तर आता काही पोळ्यासुद्धा लाटायच्या राहिलेल्या आहेत. आता वाजलेले 7 बघा. आता म्हटलं 7 वाजले तर पहिल्या महिलांना बोलून या आपण.
हळदी कुंकवाला. तोपर्यंत इकडं दूध गरम करायला ठेवते. छान उकळी आलेली आहे आता. त्यामध्ये दूध मसाला घातलेला आहे. मस्त दाटसर दूध झालेला आहे. तर चला आता पटकन मी आता बायकांना सांगून येते, तोपर्यंत हळदी कुंकाची तयारी इकडं झाली. हे जे आहे छोटे छोटे बाऊल मी आणलेले आहेत हे हळदी कुंकासाठी वाण म्हणून. बरंच खूप काही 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 होतं त्या ठिकाणी, परंतु मला हे आवडलं आणि युजफुल आहे. ड्रायफ्रूट्स वगैरे तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता यामध्ये. आणि त्यामुळे मी असं हे पाहता याच्या आतमध्ये दाखवते तुम्हाला मी, असं आहे असं. तर पहा अशा पद्धतीचे आहे हे बाऊल. तर मी आणलं हे कारण की म्हणलं चला युजफुल काही असलेलं चांगलं. आतापर्यंत जे मी वाटलेलं आहे ते सगळं युजफुलच वाटलेलं आहे, म्हणून हे अशा पद्धतीचं आणलेलं आहे. यामध्ये जवळजवळ आणि आता सगळ्या बाऊलमध्ये आम्ही थोडी थोडी साखर, थोडे थोडे तीळ आणि थोडीशी साखर आम्ही घालणार आहे, जेणेकरून सगळ्यांना आपण देऊ शकत. आणि याला आपण झाकण लावणार आहे. तर पहा, आणि हलवा पण, हलव्याचे जे हलवा असतो आपण ते पण घालणार आहे. तर अशा पद्धतीचं मी आणलेलं आहे. बघूया आता किती राहतंय किती काय. आता हे खोललेलं आहे आणि सगळं आम्ही क्लीन करायला घेतलेलं आहे. इथं दादूलासुद्धा बसवलेलं आहे मी क्लीन करायला. पाहू शकता एवढे ओपन करून ठेवलेले आहे. किती लागतील किती नाही बघूया. आणि अशा पद्धतीचं हे, तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा. हे पहा अशा पद्धतीचे बाऊल आणलेले आहेत मी. अशा पद्धतीचे बाऊल आहेत, युजफुल आहे. शाळेतल्या लहान मुलांना सुद्धा नेऊ शकता किंवा ड्रायफ्रूट्स ठेवू शकता, तुम्हाला जे ट्रान्सपरंट किंवा मीठ वगैरे सुद्धा ठेवू शकता. तर चला, तर यामध्ये आम्ही घालणार आहोत, यामध्ये घालणार आहे तीळ आणि थोडीशी साखर. ओरिजिनल तीळ आहे, याच तिळाचा खास संक्रांतीला मान असतो, त्यासाठी हे वाण म्हणून मी आणलेलं आहे. तर चला आता हे आम्ही पटकन स्वच्छ क्लीन करून हे भरून घेतो. आणि तुम्हाला कसं वाटलं हे युजफुल नक्कीच कमेंट करून सांगा.
तर ना आता यांना आल्या सगळ्या माझ्या मैत्रिणी आणि यांना सगळ्यांना हळदी कुंकू दिलं, दूध वगैरे सुद्धा दिलेलं आहे. आणि काय होतं, स्टँडला कॅमेरा लावलेला होता, परंतु कॅमेऱ्याचं बटन आहे ना ऑनच नव्हतं, त्यामुळे काही शूट झालं काही नाही झालं. पण उखाणे मात्र शूट झालेले आहे. इथं काही ज्या गप्पा आम्ही मारत होतो ना ते काही थोडंफार शूट झालं, थोडंफार झालं नाही. पण उखाणे मी शूट करून म्हणजे दुसऱ्या मोबाईलमध्ये होते, ते कसे बसे घेऊन मला जोडायचं जराशी एडिटिंगला खूप सारा वेळ पण झाला, त्यामुळे आपला थोडासा व्हिडिओ आपला संक्रांतीचा लेट येत आहे. पण संक्रांत किंवा हळदी कुंकाचा कार्यक्रम हा ऋषीपंचमीपर्यंत असतो, म्हणून म्हणले मी चला उशिरा का असेना पण आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबरती हा व्हिडिओ आपण शेअर करावा, त्यासाठी आपला व्हिडिओ थोडासा लेट पडत आहे. तर चला आता पुढे जे काही उखाणे घेतलेले आहेत ते मी तुमच्याबरोबरती शेअर करते.
आकाशात चंद्र आणि तारे, नितीन रावांचे नाव घेते, लक्ष द्या सारे.
साता समुद्रापार खेळते राधाकृष्णाचा खेळ आणि संजय रावचं नाव घेते तुमचं सगळ्यांचं मान राखून.
अगं जुळले का ते कुठं?
काहीतरी आहे का पुढे, मला त्याच्या पुढचं आठवणच गेली.
तोडले काळे जोडले, प्रवीणरावासाठी आई वडील सोडले. महादेवाच्या पिंडावर बेल घालते वाकून, आकाशरावांचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
चंद्राला इंग्रजी भाषेत म्हणतात मून. नितीन रावांचं नाव घेते, बेंद्रे परिवारांची सून.
जरा काकूंना सांगा की तवर.
आता.
लाव का पुढं? लाव थोडंसं लाव. इकडे बघ. डोळ्यावर असा हात ठेवा आणि फुका थोडंसं डोळ्याच्या. ए, धरू द्या. काय चाललंय रे? काकू उखाणा घ्यायचंय.
बघा कशा आडून ठेवले आम्हाला आठवणा.
ते आले आले विचारत पडले काय चाललंय.
गायूला घ्यायला लावा, गाईवर करते म्हणते.
कुणाला?
गायूला, आराध्याला. गाईला गाईला लावा, गाईला, ह्या गाईला.
धर बाळा तुला. साक्षी खाती का?
ब्लाऊज चला येऊ का?
दात आले का तुला? हा, हा.
घेताय का नाही तुम्ही?
ते थांबल्यात ऐकायला तुम्ही त्या तिघींचं.
आठवण सांगते.
त्यांना सांगा की. होय.
चला
काकू काय जाऊ लागले. बरं जे येते ते म्हणा मग जाऊ द्या माझ्यापेक्षा.
शंकराच्या पिंडीला बेलवाची वाकून विलासरावाचं नाव घेते, तुमचं मान राखून. एवढंच येते, दुसरं
जाऊ, जाऊ.
तुम्ही दोघीच राहिल्या.
मला नाही येत, मला नाही आठवत.
बसा इथंच, मला काय करायचंय?
इकडून आले कार, तिकडून आले कार, कारच्या सुटल्या गाड्या, विनायकच्या हातात पैठणीच्या गाड्या.
अरे वा. धर.
खरंच मला नाही आठवत ना. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, ज्ञानेश्वरराव आहेत कृष्ण, मी त्यांची राधा.
मधलं घर, मधलं घर, मधल्या घरात कॉट, कॉटवर गादी, गादीवर बशी, बशीवर उशी, उशीवर नाही, उशीवर बशी, बशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजला एक, नागेशरावांचं नाव घेते, क्षीरसागरांची लेक.
शंकराच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, किशोर पाटलांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
पुण्याच्या मैदानावर खेळत होते मी क्रिकेट, जसं पाहिलं शशिकांतला पडली माझी विकेट.
दारात पडतो प्राजक्ताचा सडा, दारात पडतो प्राजक्ताचा सडा, तानाजीरावांना आवडतो बटाटेवडा.
मला सगळ्यांचे उखाणे झालेले आहेत. तर कसा वाटला हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि सर्वांचे उखाणे नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यात लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. बाय.